मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्याने आवश्यक कागदपत्रे जमा करण्यासाठी सर्वच सेतू सुविधा केंद्रांवर महिलांची मोठी गर्दी होत आहे. योजनेची माहिती प्रशासनातर्फे देण्यात आली असली तरी अनेक अशिक्षित महिलांचा मात्र कागदपत्रे जमा करताना गोंधळ होतोय. नांदेड शहरातील सेतू सुविधा केंद्रावर विविध कागदपत्रे जमा करण्यासाठी महिला गर्दी करत आहेत. विशेषतः उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. दीड हजार रुपये महिना मिळणार असल्याने महिलांनी योजनेबद्दल आनंद व्यक्त केला. पात्रतेसाठी अनेक कागदपत्रे लागत असल्याने मात्र अशिक्षित महिलांचा गोंधळ उडत आहे. या महिलांना नेमके मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक सेतू सुविधा केंद्रांवर माहिती देण्याकरिता कर्मचारी नियुक्त करणे गरजेचे आहे. नारी शक्ती दूत ॲप मोबाईलवर डाउनलोड करून सुद्धा योजनेसाठी अर्ज करता येऊ शकतो. इतर कुठल्याही योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे.
आम्हाला एक कळते तर एक कळणार. हा, आम्हाला काय कागद लागते, काय कागद लागणार ते कोणी सांगणार आले तिथं. आणि ते शि- इकडे शिक्का मारून द्या म्हणलं तर तिकडे चले म्हणाले, तिकडे शिक्का मारून द्या म्हणलं तर इकडे जा म्हणाले. ते कोणी मारून देणं चालले तर ते बाई दोन वाजता येते, तीन वाजता येते म्हणाले तर तिकडे जा म्हणाले तर इकडे जा म्हणाले तर कुठं जावं आम्ही अडाणी माणसं?
आपण इथं कशासाठी आलात आज?
हा, आता आम्ही पारंपरांसाठी आले तर शिंदेचे लाडके बहीण आहे.
हा,
हमारा नाम फरजाना है और हम यहाँ वो लाडली बहन की वो भरने के वास्ते आए, पैसे मिल रहे बोल के पंद्रह सौ रुपये महीना, तो वो योजना चालू है कहते ना, तो हम फार्म भर रहे।
डॉक्यूमेंट क्या क्या लगने वाले?
वो आधार कार्ड, इलेक्शन कार्ड और इलेक्शन कार्ड वो लग रहा, पा, वो पासबुक लग रहा, इतना देंगे हमको रूप, हमको महीने को पंद्रह हजार महीना मिलना।
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पंधरा पंधराशे रुपये महिना ह्या खाते योजनेसाठी इथं आलेले आहे. माझं नाव कांचन लक्ष्मीकांत देशपांडे आहे. आणि डॉ डॉक्युमेंट लागायले तर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रहिवासी प्रमाणपत्र, शाळा सोडलेला दाखला हे ज लागायले, एवढे कागदपत्र लागायले.
डॉक्युमेंट्स काय काय लागले?
राज्य सरकारने जी लेक लाडकी बहीण योजना राबवलेली आहे त्याचा अतिशय फायदा आमच्या अ, शैक्षणिक म, फ- ह्याच्यात होतोय, शैक्षणिक क्षेत्रात होतोय मुलींना. आणि आम्हाला जे काही म्हणजे पैसा लागतोय किंवा पुस्तकी वगैरे काही पण घेण्याची गरज असते तर घरी मागण्याची गरज आता पडणार नाही. समजा आम्हाला सरकार ती सगळं राबव राबवणार आहे सगळं आम्हाला.
लाडकी
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिनांक एक जुलैपासून ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरण्यास सुरुवात होत आहे. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलवरती नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करून फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर जर आपल्याला फॉर्म भरण्यामध्ये अडचण येत असेल तर आपण आपल्या गावातील जे सुशिक्षित तरुण तरुणी असतील त्यांची मदत घेऊ शकता किंवा काही समाजसेवी संस्थांची मदत घेऊ शकता किंवा आपल्या गावातील आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आपण हा फॉर्म भरू शकता. या लाभार्थ्यांसाठी जी काही पात्रता आहे त्यामध्ये मुख्यत्वे करून वय वर्ष एकवीस ते साठ असायला पाहिजे आणि त्याचबरोबर ते महाराष्ट्राचे आदिवासी असायला पाहिजेत आणि कुठल्याही दुसऱ्या योजनेचा लाभ नको ज्यामध्ये मासिक एक हजार पाचशे यापेक्षा जास्त त्यांना अनुदान मिळतं. तर याविषयी आपण मोठ्या प्रमाणावर जनजागृतीसुद्धा करत आहोत आणि आगामी पंधरा दिवसांमध्ये जिल्हाभरातल्या पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेण्याबाबत आपण मोहीम स्तरावर काम करत आहोत.